जगभरात अनेक अवघड आणि धोकादायक रस्ते आहेत, जे त्यांच्या रचनेमुळे, हवामानामुळे किंवा भूगोलामुळे ओळखले जातात. खाली जगातील पाच सर्वात अवघड रस्त्यांची माहिती दिली आहे. हे रस्ते पाहून तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. एक. Road of Death, Yungas Road, Bolivia या देशामध्ये आहे. जगातील सर्वात धोकादायक रस्त्यांपैकी एक. अंदाजे साठ ते सत्तर किमी लांब. अरुंद रस्ता, एक बाजूला उंच कडा आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी. या रस्त्याने जाताना ड्रायव्हरची नजर थोडी सुद्धा चुकली तर मृत्यूलाच सामोरे जावे लागेल, इतका अवघड रस्ता. पाऊस, धुके आणि घसरट मातीमुळे वाहतूक खूप धोकादायक होते. दोन. झोजिला पास, भारत. वैशिष्ट्ये: जम्मू आणि काश्मीरला लडाखशी जोडणारा रस्ता. तीन हजार पाचशे अठ्ठावीस मीटर उंचीवर स्थित. अरुंद रस्ता आणि खराब हवामानामुळे नेहमीच धोका असतो. हिवाळ्यात बर्फामुळे वाहतूक बंद होते. तीन. गुओलियांग टनेल रोड, चीन. वैशिष्ट्ये: एक पूर्णांक दोन दशांश किलोमीटर लांब टनेल, डोंगराच्या कठीण भागातून कोरलेला. अत्यंत अरुंद आणि धोकादायक वळण. टनेलमधील खिडक्या दृश्यासाठी आकर्षक असल्या तरी प्रवास कठीण असतो. चार. डल्टन हायवे, Alaska, U S A. वैशिष्ट्ये: सहाशे सदुसष्ट किलोमीटर लांब रस्ता, अलास्काच्या दुर्गम भागातून जातो. बर्फाच्छादित, वादळी वारे आणि कमी तापमानामुळे कठीण. मोबाईल नेटवर्क आणि मदतीचा अभाव. पाच. पसुबिओ रोड, इटली. वैशिष्ट्ये: डोंगराळ भागातील अरुंद रस्ता. पन्नासहून अधिक धोकादायक वळण. रस्ता अतिशय अरुंद असल्याने मोठ्या वाहनांसाठी अडचण. या रस्त्यांवर प्रवास करताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. हवामान, वाहनाची स्थिती आणि प्रवासाचा अनुभव याचा विचार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच या रस्त्यांना जगातील सर्वात अवघड रस्ते म्हणून ओळखले जाते. तर ही होती जगातील सर्वात अवघड रस्त्यांची माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपली रजा घेत आहे. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल मनापासून आभार.